मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांवर नाराज असल्याचा सूर आता महिला वर्गातून येताना दिसत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा सुरू होऊन 3 महिने पूर्ण झाले, पण शालेय विद्यार्थ्यांना काही गणवेश मिळाला नाही. शासनाने मात्र लाडक्या बहिणीच्या नावाखाली महिलांना खुश केले, पण त्याच महिलांच्या मुलांना म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या भाच्यांना गणवेशापासून वंचित ठेवले जात आहे. संपूर्ण देशात 15 ऑगस्ट हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. त्याच उत्सवाच्या दिवशी शालेय विद्यार्थी गणवेशापासून वंचित राहणार आहे. त्याच मुख्यमंत्र्यांच्या भाच्यांना जुन्या कपड्यांवरच भारताच्या तिरंगी झेंड्याला वंदन करण्यासाठी जावे लागणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या भाच्याबरोबरच लाडकी बहीणही नाराज असल्याची चर्चा आता सुरू आहे.